Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215. सध्या श्रीगोंदा तालुक्यामध्ये अपघातांचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत चाललंय. मागील काही दिवसात रस्ते अपघातामध्ये जीव गमावणाऱ्यांची संख्या देखील मोठी आहे. रात्रीच्या वेळी दुचाकीवरून घरी जात असताना एका चारचाकी वाहनानं दिलेल्या धडकेमुळे अपघात होऊन तरुण चुलता आणि पुतण्याचा जागीच मृत्यू झाल्याची घटना श्रीगोंदा तालुक्यातील श्रीगोंदा जामखेड रस्त्यावर आढळगाव शिवारात DY 12 चारी नजीक रात्री 10 ते 11च्या दरम्यान घडली आहे. अतुल एकनाथ शिंदे वयवर्ष 30, रोहित उर्फ बंटी भरत शिंदे वयवर्ष 23 अशी या अपघातामध्ये मृत्युमुखी पडलेल्यांची नावं आहेत. मयत दोन्ही तरुण हे चुलत काका आणि पुतणे आहेत.
गाडी ताब्यात द्या आणि आरोपी दाखल करा. आम्ही काय अजून उठलो हे नाही आणि उठणार बी नाही. आम्हाला न्याय द्या.
घटना कधी घडली?
किती वाजता? 10 वाजता रात्री.
तुम्ही.
रात्री 10:15 वाजता ही घटना घडलेली आहे. जो आरोपी आहे तो आमच्या ताब्यात द्या. त्याशिवाय आमचे बिनखोर मुलांचं हत्या करण्यात आलेली आहे. आम्ही आमच्या जीवावर काय बेतलं हे कोणी समजू शकत नाही. माझा जवान मुलगा लग्नाचा गेलाय. माझा मोठा मुलगा लग्नाला आलेला मुलगा माझा त्यांनी जीवित मारला त्या माणसानी. आज आमच्यावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. आज गाडीवर त्यांनी आता मागं पुढे मागं पुढे करून गाडी त्यांनी माझ्या मुलाच्या अंगावर गाडी अशी घातली, त्यांनी जीव मारून टाकला त्याला. आज आरोपी ताब्यात द्या, नाहीतर आम्ही त्याला आम्ही चिरू नका. तसं आम्ही तोपर्यंत आमच्या मुलाची हा कंप्लेंट का घेणार?
आणि इथं कंप्लेंट घ्यायना, इथं कंप्लेंट अजून घेतलेली नाही.
आमची फिर्याद का घेणार? आमचे आज जवान मुलं गेलेत.
एका घरातले दोन माणसं त्यांनी मारले. माझे लहान लहान दोन लेकर आहेत, आता ते काय करणार आहे?
ही बहीण आहे माझी. त्यांनी अपघात नसून घातपात केलेला आहे. तुम्ही सोशल मीडियाला सांगते, तो माणूस इथलाच आहे, त्याला अटक करा, आम्हाला न्याय द्या. न्याय पाहिजे. माझे दोन लेकरं कसे जगवणार?
काल रात्री आढळगाव येथील हे दोनही चुलते पुतणे गावाकडे जात असताना एका चारचाकी वाहनानं त्यांच्या दुचाकीला जोराची धडक दिली. या धडकेमुळे ते गंभीर जखमी झाले आणि यातच या काका पुतण्याचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळाल्यानंतर या दोघांना उपचारासाठी श्रीगोंद्यात आणलं गेलं, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. एकाच घरातील दोन तरुण ठार झाल्यामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.